दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
निवडणुकीपूर्वी सर्वपक्षीय आमदार महोदयांनी निवडणूक जाहीरनाम्याद्वारे शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. आम्ही निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करणार असल्याचे सांगण्यात आले होते. अशातच शेतकऱ्याचा आसूड हे पुस्तक लिहून शेतकऱ्याच्या समस्येला वाचा फोडणारे महात्मा फुले यांची जयंती 11 एप्रिलला साजरी करण्यात आली. ज्या संविधानाच्या बळावर आमदार महोदय लोकशाहीचे प्रश्न सोडविण्यासाठी विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करीत आहे, तो हक्क देणारे संविधान निर्माते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती 14 एप्रिलला आहे. या महापुरुषांच्या विचारांचे स्मरण करून देण्यासाठी गळ्यामध्ये निळा दुपट्टा घेऊन प्रहार जनशक्तीच्या कार्यकर्त्यांनी मंदा म्हात्रेंच्या घराकडे कूच केली होती. छत्रपतींचे नाव घेऊन सत्तेत आलेले सरकार शेतकरी आत्महत्या करीत असताना गप्प बसले आहे. त्यामुळेच कर्जमाफीसाठी हातात भगवा ध्वज व पेटती मशाल घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते माननीय बच्चूभाऊ कडू, प्रहार जनशक्ती पक्ष संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनात रस्त्यावर उतरल्याचे आंदोलकांनी सांगितलंय. शेतकरी कर्जमाफी, पेरणी ते कापणीपर्यंत खर्च MREGS मधून करणे, दिव्यांग बांधवांना 6,000 रुपये मासिक मानधन अशा मागण्या या आंदोलकांच्या आहेत. मंदा म्हात्रे यांनी याबाबत विधानसभेमध्ये आवाज उठवावा व आमच्या रास्त न्याय हक्काच्या मागण्या मंजूर करून सर्व शेतकरी व दिव्यांग बांधवांना न्याय द्यावा, याकरिता या मशालीचा उजेड आपण विधानसभेपर्यंत न्यावा, याकरिता हे आंदोलन करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले.
2024च्या विधानसभेच्या निवडणुकांपूर्वी ह्या महायुतीच्या सरकारने जो त्यांचा जाहीरनामा डिक्लेअर केला होता, त्या जाहीरनाम्यातल्या प्रमुख मागण्या अशा होत्या की शेतकऱ्यांची ती कर्जमाफी करणार आहेत, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आहेत, दिव्यांगांना 6,000 मासिक पेन्शन देणार आहेत. परंतु ह्या सगळ्या मागण्या फक्त त्यांच्या कागदावरच राहिल्या आहेत. ह्या सगळ्या मागण्यांची खोटी आश्वासनं देत हे सरकार सत्तेवर आलंय. सत्तेवर येऊन जवळपास 6 ते 7 महिने झालेत, परंतु आज तागायत कुठल्याही प्रकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय यांनी घेतलेले नाही आहेत. मुळातच काय होतंय की फक्त महापुरुषांची फोटो बॅनरवर लावायचे, त्यांच्या नावाने निवडणुका लढवायच्या आणि त्यांच्या नावावर मतं मागायची, एवढंच फक्त हे सरकार करतंय. त्यासाठी आम्ही आता मंदाताई म्हात्रे यांच्या घरावर मशाल मोर्चा घेऊन आलेलो आहे. विषय एवढाच आहे की आदरणीय मंदाताईंनी ह्या शेतकऱ्यांच्या मागण्या सरकारपर्यंत पोहोचवाव्यात, ह्या मोर्चा मागचा हेतू आहे.
lokshakti लाईव्हसाठी अमोल कांबळे, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.